शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 10 जून, वार सोमवार, दुपारची वेळ झाली मित्रांनो आणि खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतरचे कांदा मार्केट बाजारभाव आपल्या हाती येताच कोणकोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त बाजारभाव मिळाला ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. सुरुवात करू मित्रांनो, पटापट बघू. छत्रपती संभाजीनगर बाजारभाव सुधारणा होऊन आज 2800पर्यंत गेला, काल 2700पर्यंत होता. मित्रांनो, खेडचाकण बाजार समितीमध्ये 250 क्विंटल आज कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 2600पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर कराड या ठिकाणी 198 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सोलापूर बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा चांगली आनंदाची बातमी आहे. लाल कांदा जास्तीत जास्त 4000 पार होऊन 4100पर्यंत जाताना दिसत आहे. धुळे लाल कांदा 305 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंत या ठिकाणी भाव चालू आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला या ठिकाणी लोकल कांदा 510 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंत दर चालू आहे. पुणे बाजार समितीमध्ये लोकल कांदा 11,293 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 3100 रुपयापर्यंत चालू आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा 9 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर वाई बाजार समितीमध्ये लोकल कांदा 300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण, नंबर 1च्या जातीचा कांदा 3 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 3400 रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा 10,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 2691 रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 2000 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 2590 रुपयापर्यंत दर चालू आहे. लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा 12,600 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 2800 रुपये या ठिकाणी दर चालू आहे. मालेगाव मुंगसे या ठिकाणी उन्हाळी कांदा 15,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2616पर्यंत दर चालू आहे. मनमाड या ठिकाणी उन्हाळी कांदा 2000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2492पर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 20,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3160 रुपये दर चालू आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.